नमस्कार मित्रांनो तर शुक्रवारी असे कोणते उपाय केल्यामुळे महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया धनप्राप्ती व्हावी अशी इच्छा प्रत्येक व्यक्तीच्या मनात असते पौराणिक काळ असो वा आधुनिक काळ पैशाशिवाय कोणतेही काम करणे अशक्यच असते त्यामुळे मानवी जीवनात धनसंपत्तीला अनन्यसाधारण महत्व आहे आणि धनप्राप्ती ही केवळ महालक्ष्मीच्या कृपेमुळेच शक्य होऊ शकते महालक्ष्मीच्या पूजेसाठी शुक्रवारचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो या दिवशी पूजा केल्यास महालक्ष्मीची आपल्यावर पूर्ण कृपा होते तसेच धनसंपत्ती व वैभव प्राप्त होते आज मी आपल्याला सांगणार आहे की शुक्रवारच्या दिवशी महालक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी काही सोपे उपाय कोणते महालक्ष्मीच्या कृपेविना धनप्राप्ती होणे अशक्यच असते त्यामुळे लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी शुक्रवारच्या दिवशी महालक्ष्मीची पूजा आणि व्रत करावे संध्याकाळी गोंधुली मुहूर्तावर लक्ष्मी माते समोर तीळ आणि तुपाचा दिवा लावावा हळदी कुंकू लावून पूजा करावी तसेच लक्ष्मी मातेला गुलाबाचे दूध आणि गुळापासून तयार केलेला गोडाचा नैवेद्य दाखवावा शक्यतो सफेद रंगाची मिठाई नैवेद्यात असावी या उपायामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न होते लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये सर्व यंत्रांना विशेष महत्व दिले जाते ते श्रीयंत्र असो महालक्ष्मी यंत्र यंत्र व्यापार वृद्धी यंत्र आणि लक्ष्मी कुबेर यंत्र यांची पूजा करून विशेष फलप्राप्ती करून घेता येते शास्त्रात सांगितल्याप्रमाणे या यंत्रांच्या प्रभावाने तुमच्या धनसंपत्तीत वाढ होते तसेच सुखप्राप्ती सुद्धा होते मला शक्य असल्यास आपल्या घरातील ईशान्य कोपऱ्यात किंवा देवाऱ्यात ताम्रपात्र रजतपात्र किंवा भुर्जपत्र यावर श्रीयंत्र बनवून त्याची प्राणप्रतिष्ठा करू शकता प्राणप्रतिष्ठा केल्यावर या यंत्राची नियमितपणे पूजा करावी तसेच शुक्रवारी श्रीयंत्राच्या पूजेनंतर दाखवण्यासाठीचा सा नैवेद्य घरीच तयार करावा माता लक्ष्मीच्या सोबतीनेच कुबेरालाही धनसंपत्तीची देवता मानले जाते पौराणिक मान्यतेनुसार पृथ्वी तलावरील सर्व धनसंपत्तीची राखण करण्याचे कार्य कुबेर देव करत असतात कुबेर देवाला प्रसन्न करून घेतल्यास तुमच्या जीवनात धनप्राप्तीचे अनेक योग तयार होऊ शकतात त्यामुळे आपल्या घरातील देवाऱ्यात कुबेराची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापन करावी त्याची पूजा केल्यास जीवनात आर्थिक लाभ होतो अशा प्रकारे कुबेर देवाची स्थापना आणि पूजा करणे हा देखील धनसंपत्ती मिळवण्यासाठी एक उत्तम उपाय ठरू शकतो धनसंपत्तीच्या उपायाने श्री सुक्त पठन हा अत्यंत प्रभावशाली उपाय मानला जातो ऋग्वेदामध्ये लक्ष्मी मातेच्या कृपा प्राप्तीसाठी श्री सुप्ताच्या मंगलय मंगलदाय मंत्राचा उच्चार करण्याचा उपाय सांगितला गेला आहे शुक्रवारी महालक्ष्मीची पूजा करतेवेळी श्री सुक्त पठन करणे अतिशय शुभ मानले जाते असे केल्यास महालक्ष्मीची कृपा होऊन इच्छिक फलप्राप्ती होऊ शकते आपल्या कमाईपैकी काही भाग दानधर्म करण्यासाठी खर्च करणाऱ्या व्यक्तींवर महालक्ष्मी विशेष प्रसन्न होते त्यामुळे आपण कमावलेल्या पैशाची काही भाग दानधर्मासाठी वापरावा तसेच काही पैसे परोपकारासाठी व धार्मिक कार्यांसाठी देखील खर्च करावेत इतरांच्या पैशावर वाईट नजर ठेवू नये कोणाचीही वस्तू स्वतःजवळ ठेवून न देता ती त्याची त्याला परत करावी यामुळे महालक्ष्मी तुमच्यावर सदैव प्रसन्न होईल अशाच माहितीसाठी या चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद